कनवेच्या जीवासाठी कष्ट हाती घेतले, अनवणी रानवणी स्वामी पायीच फिरले, पायीच फिरले. Dandwat Pranam मंडळी, पुन्हा एकदा स्वागत Mahanubhav यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये स्थान दर्शनासाठी. बंधूंनो, स्थान दर्शन करण्यासाठी आपल्याला जायचं आहे श्रीक्षेत्र बगडी, जेथे परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं चरणांकित वस्तीस्थान आहे. बंधूंनो, मी खूप उत्सुक आहे या स्थानावर जायला, पण हे जे स्थान जे आहे ते अतिशय दुर्गम भागात आहे. मनात कुठेतरी विचार आला की भगवंताच्या स्थानाच्या ठाई आपण अवसर करूयात. तर आपल्याला जायचं आहे, देवाला स्नान घालायचे, अवसर करायचा आहे. तुम्हाला यायचं आहे माझ्यासोबत, तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि चला माझ्यासोबत आज श्रीक्षेत्र बगडी. दंडवत. मंडळी, फायनली आपण आता येऊन पोहोचलो आहोत श्रीक्षेत्र बगडी येथील मंदिराच्या जवळ. आपण आपल्या स्क्रीनवरती बघत आहात, हेच ते सुंदर असं मंदिर आहे जेथे माझ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे चरणांकित स्थान आहे. बंधूंनो, नदीच्या तीरावरती हे स्थान असल्यामुळे अतिशय कच्च्या रस्त्यातून आम्ही आज वाट काढत आलेलो आहोत. तरी आता उत्सुकता आहे प्रत्यक्ष स्थान दर्शनाची. चला, मी आज सोहळे करतो, मग आपण देवाला स्नान वगैरे घालूयात, अवसर करूयात. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओच्या खाली एक कमेंट करा. चला.
तुला स्नान घालितो मी चक्रधरा राया, तुला स्नान घालितो मी चक्रधरा राया, चक्रधरा राया देवा मालिनीच्या तनया, चक्रधरा राया देवा मालिनीच्या तनया, तुला स्नान घालितो मी चक्रधरा राया, तुला स्नान घालितो मी चक्रधरा राया. आरंभी तुला मी गंध लावूनिया, प्रार्थना करीतो मी नम्र होऊनिया, भक्ती भावनेने तुझे गुण गाऊनिया, गुण गाऊनिया, तुला स्नान घालितो मी चक्रधरा राया, चक्रधरा राया देवा मालिनीच्या तनया, तुला स्नान घालितो मी चक्रधरा राया. दही दूध साखर आणि मधुपर्क संग, सुगंधित उटण्याने मर्दितसे अंग, शीत उष्ण निर्मळ पाणी परी घालुनिया, परी घालुनिया, तुला स्नान घालितो मी चक्रधरा राया, चक्रधरा राया देवा मालिनीच्या तनया, तुला स्नान घालितो मी चक्रधरा राया. सुवासिक चंदनाची उटी उवाळुनी, सुगंधित अत्तरेही त्यात मिसळुनी, हळूवार देवा तुझ्या अंगी लावूनिया, अंगी लावूनिया, तुला स्नान घालितो मी चक्रधरा राया, चक्रधरा राया देवा मालिनीच्या तनया, तुला स्नान घालितो मी चक्रधरा राया. निळा केशराचा हा भाडी लावूनिया, हार सुमनांचा हा गळा घालूनिया, फळे पान नारळ ऐसा विडा वाहुनिया, विडा वाहुनिया, तुला स्नान घालितो मी चक्रधरा राया. चक्रधरा राया देवा मारणीच्या तनया, तुला स्नान घालितो मी चक्रधरा राया.
बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. आता या स्थानाची पवित्र अशी लीळा आपल्याला श्रवण करायची आहे. पण कुठेतरी एक मनातली गोष्ट तुम्हाला बोलावीशी वाटते, ती व्यक्त करतो. परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी तुमच्या आमच्यासारख्या पामर जीवांना उद्धारण्यासाठीच तर हा महाराष्ट्र परिभ्रमण केला. गावोगावी फिरले स्वामी, हनवणी फिरले, फक्त जीवकल्याण हाच त्यांचा हेतू होता. आणि आज जेव्हा स्थान दर्शनासाठी भटकंती करत आहोत, भगवंताच्या स्थानांना वंदन करायला जात आहोत, डोळ्यांना दिसणारं जे दृश्य आहे ना, ते खरोखरच दुःखदायक आहे. सुखानंद देणारा भगवंत, त्या भगवंताच्या स्थानांची अवस्था आज अशी आहे. बघितलं, स्थानाच्या वरचा जो गलफ होता तो मळका होता. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर अतिशय काट्यांनी वगैरे वेढलेला होता. मंदिर बघितलंच आपण, किती छोटंसं असं मंदिर आहे. बंधूंनो, स्थानवंदन करण्यासाठी जात जा. काय विनंती करू शकतो आपल्याला अजून? स्थानाच्या ठिकाणी काय हवंय ते नको बघत जा. एकत्र या, स्थान दर्शन करा, अशा स्थानांची अवस्था बदला, हीच तुम्हाला प्रेमपूर्वक प्रार्थना.
बंधूंनो, आता या स्थानाची लीळा आपल्याला श्रवण करायची आहे. परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जीवकल्याणाचा हेतू धरून महाराष्ट्र परिभ्रमण, या परिभ्रमणाच्या काळामध्ये स्वामीजी गंगापूरच्या या तालुक्यामध्ये आहेत, गोदावरी नदीच्या तीरावरती आहेत. सर्वात विशेष गोदा तीरावरती आमचे स्वामीजी आहेत. या स्थानाच्या आधी स्वामींची जी वस्ती होती ती जामगावला झाली. जामगावनंतर नेवरगावला जायचं आहे. नेवरगावला एका भक्ताची पूजा स्वीकार करायची आहे. नेवरगावचा व्हिडिओ आपण आधी केलेला आहे, तो व्हिडिओ आपण बघावा. पण नेवरगावला जाण्याच्या आधी स्वामीजी या स्थानाच्या ठाई आले. येथे आल्यानंतरला त्यावेळेस एक मढ होता, त्या मढमध्ये स्वामींची वस्ती झाली. लिळाचरित्रामध्ये बगडीये मढी वस्ती एवढीच आधी आलेली आहे, एवढीच लीळा आलेली आहे. स्वामीजी या ठिकाणी आले असतील तर स्वामींना इथे संध्याकाळचा पूजावसा झाला असेल, सकाळचा पूजावसा झाला असेल, रात्रीचं भोजनही स्वामींना इथे झालं असेल. उगाच नाही स्वामीजींनी येथे विश्रांती केली असेल, एका रात्रीची वस्ती केली असेल, कोणा एखाद्या जीवाला स्वामीजींनी उद्धारलं असेल. त्या भगवंताची लीळा आपण पामर काय जाणणार हो. असंच स्वामीजींनी येथे एखाद्या जीवाचा उद्धार केला असेल ही शक्यता आपल्याला दुरावता येत नाही. कल्याणकारी तो अवतार. असं हे वस्तीस्थान, अशा या परमपवित्र स्थानास माझा शिरसाष्टांग दंडवत. मंडळी, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं, लीळाही श्रवण झाली, भगवंताच्या या स्थानाच्या ठाई अवसरही झाला. आता यायचं कसं हे स्थान वंदन करण्यासाठी? सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे स्थान वंदन करण्यासाठी आपण जर येणार असाल तर शक्यतो पावसाळ्यात येऊच नका, कारण की नदीच्या तीरावरती हे स्थान आहे, अतिशय कच्चा रस्ता आहे आणि गाळाची पूर्ण माती आहे, त्यामुळे गाडी आली तर कदाचित फसू शकते. म्हणून आपण जर येणार असाल तर शक्यतो उन्हाळा किंवा हिवाळ्यातच या स्थानाच्या ठिकाणी या. आता येण्याचा रस्ता पुढील प्रमाणे, गंगापूर नेवरगाव या रोडवरती गंगापूर हा जो आहे हा छत्रपती संभाजीनगरचा एक तालुका आहे. गंगापूरपासून नेवरगाव या रोडवरती आपल्या पंथीयांचे जवळपास 4 ते 5 स्थाने आहेत. ते सर्व स्थाने आपले वंदन होतील. तर गंगापूरपासून एक 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावरती एक पीर आहे, दर्गा आहे. तेथून डाव्या हाताला तुम्हाला 2 किलोमीटरमध्ये यावं लागतं. ॲक्च्युली हे स्थानाची जी लिंक आहे ती मी गुगल मॅपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती तुम्हाला सहजतेने येथे येता येईल, कोणाला विचारायची सुद्धा गरज नाही. खूप थोडंसं मध्ये स्थान आहे, तर ती जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती चेक करा, म्हणजे तुम्हाला हे स्थान सापडून जाईल. तर मंडळी, आता एक प्रेमाची विनंती, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये, कमेंट करा या व्हिडिओच्या खाली हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि आपण जर नवीन असाल तर आमच्या मानव यूट्यूब चॅनलच्या परिवाराला सबस्क्राईब करा. बंधूंनो, पुन्हा भेटूयात पुढच्या एका नवीन स्थानदर्शनासह. तोपर्यंत या सागराचा तुम्हास प्रेमपूर्वक दंडवत.